करून घेतलेले आहेत. एवढे असे झाले. इकडे लावलेले आहे तेल गरम करायला. पहा, इथे माझे झालेले आहेत गुलाबजाम करून मी पाकामध्ये. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मनस्वी, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पापा प्रिन्स स्वरा या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं. तर हे पहा, आता संध्याकाळची वेळ आहे. आता संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळची माझी बहुतेक कामं आवरलेली असतात, कारण कपड्यांच्या घड्या एकदा झाल्या, कचरा झाला की संध्याकाळची निम्मी अशी कामं झाल्यागत वाटतात. शिवान शांत. हे इथं स्वर आहे. ह्यांचे पण झालेले आहेत हातपाय तोंड वगैरे धुवून. श्री स्वामी समर्थ. शिव, हा, श्री समर्थ. हा, श्री स्वामी समर्थ. एकदम बोलता येत नाही. श्री समर्थ है ना? <laughs> इकडं बघ, इकडे कसं? श्री समर्थ, श्री समर्थ है ना? आणि स्वामींच्या मठामध्ये गेल्यावर कसं ओरडत जातं? स्वामी मी आलो स्वामी. कसं ओरडतं शिव? है ना? स्वामी आलो, स्वामी आलो, आलो है ना? तर इथे आहे स्वरा. संध्याकाळचं त्यांचं झालेलं आहे, हातपाय तोंड धुवून त्यांचं खाऊन पण झालेलं आहे. स्वरा, स्वरा बघा किती सुंदर असं गाणं म्हणते. स्वरा म्हण का आता सारखं डान्स जसं करत होती तसं. नक्की सांगा स्वरा कसं करते.
ज्याची होती त्यानंच नेली, ज्याची होती त्यानंच नेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली, त्या रत्नासारख्या जाताना गेली, त्या रत्नासारख्या जाताना गेली, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली. माझी आई रडती पदराला धरून, जी आई रडती पदराला धरून, धरून धरून, माझी हरण चालली आज कर्मा सोडून, माझी हरण
तिला याचा अर्थ नाही ती माहिती, तरी पण ती ते गाणं बोलू बोलून मस्त अशी म्हणायला लागली आणि पूर्ण गाणं तिला येतं.
चालली माझी कर्मा सोडून, माझी हरण चालली आज कर्मा सोडून, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली. ओ मांडप धरून माझं बाप रडतो, ओ मांडप धरून माझं हृदय म्हटलं का चाललं सोडून, माझं हृदय म्हटलं चाललं सोडून. चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग. गळ्यात पडून भाऊ बहीण रडते, गळ्यात पडून. माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून. चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
आणि मी घेतले तिकडे रव्याचे गुलाबजाम करायला. तर चला आता आता मी माझं तिकडनं कामावरून त्याच्यासाठी लवकर घेते, कारण काय करायचं असलं तर पटकी नाही होतं. तर इथे मी करणार आहे रव्याचे गुलाबजाम मस्त असे. आता गुलाबजामसाठी पाक बनवायला ठेवलं आहे. वेलायच्या बाहेर साखर 2 वाटी आणि 1.5 वाटी पाणी, असं थोडंसं आपल्याला चिपचिप करून घ्यायचं आहे. आणि ते घेतलेलं आहे मी रव्याचा डोसा तयार करून. आता याचे आपण गुलाबजाम बनवून घ्यायचे. मस्त असं बघा मऊ सुतासारखा असा डो तयार झालेला आहे. त्याचे आपल्याला जेवढे छोटे मोठे तुम्हाला बनवायचे त्या प्रकाराचे तुम्ही बनवू शकता. इथे या पद्धतीने मी बनवून घेते. आणि रव्याचे म्हटले ना इझिली होतात, असं हे लागत नाही. फक्त मी रव्याचे गुलाबजाम करताना याच्यामध्ये एक छोटा चमचा भरून मी मैदा वापरला आहे. तर मैदा होता म्हणून वापरला आहे, नसला तर नाही वापरत मैदा. फक्त गुलाबजाम मी रव्याचे करते आणि ते झटपट होतात प्रीमिक्सपेक्षा. आणि हवं असेल तर तुम्ही रव्यामध्ये 1-2 चमचे मिल्क पावडर पण वापरू शकता. तर या पद्धतीने आपण हे सगळे गुलाबजाम करून घेतो. हे पहा इथे मी करून घेतलेले आहेत, एवढे असे झाले. इकडे लावलेले आहे तेल गरम करायला आणि आपला पाक बाजूला केलेला आहे. श्री स्वामी समर्थ. हे बघा आपण जे हे तळायला टाकलेले गुलाबजाम, हे गुलाबजाम पहा केवढे साईज झालेले. आपण काही ह्याच्यात वापरलेले नाही खायचं सोडा वगैरे, असेच फक्त रवा, त्याच्यात थोडासा मैदा आणि मस्त असं आपण दुधामध्ये हे करून घेतलं आहे. काय घेऊन चल, हो पेन्सिल आणायची आहे काढून, चला. हे पहा असे करून घ्यायचे. तुम्हाला जर पाहिजे असेल रेसिपी तर नक्की सांगा, व्हिडिओ पाहायचा असेल तर गुलाबजामचा. तर लांब गाणं लागलाय तरी इकडे आवाज येतोय, त्याच्यावरती ती पोरं दोन्ही पण आमच्या घरात नाचताय. पहा, इथे माझे झालेले आहेत गुलाबजाम करून. मी पाकामध्ये गरम थोडंसं पाक असतं तेव्हाच घातले होते, म्हणजे हे नाही घातले, बाकीचे घातले होते, कारण लहान मुलं असली घरी की ते पहिले मागतात खायला, त्यामुळं गरम काढल्या काढल्या गरम पाकामध्ये टाकले, मग ते छान असे मुरले जातात. थोडा वेळ ठेवलं ना की छान पाक घेतात आतमध्ये. आणि हे नंतर जे शेवटला बनवले ते हे याच्यामध्ये टाकले आणि जे पहिले बनवले ते मुलांना खायला दिले. आणि हे आत्ता राहिलेले हे असे. आणि मी पसरट भांड्यामध्येच ठेवून घेते पहिलं पाक, जेवढा हवा तेवढा ते मुरून घेतात चांगला, आतपर्यंत छान असा पाक त्याच्या मुरतो. तर मला असं मी पसरट भांड्यात ठेवते कधी पण गुलाबजाम. आणि त्यांचं पाक छान असा आतमध्ये गेला ना, ज्यावेळेला पाक आपला पूर्णपणे मुरतो त्यावेळेला मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवते. हे आता पूर्ण आपल्याला साधारण 2 ते 3 तास असं छान ठेवून घ्यायचे. आता हे मुरलेत, आतमध्ये पाक गेलं नाही असं नाही, पाक गेलाय छान असा, पण अजून ते ना व्यवस्थित मुरायला हवे. आणि एवढा असा पातळ पाक ठेवला ना की मस्त असा आतमध्ये पाक जातो. ए स्वरा, तू खाल्ले का?
हो.
कसे होते?
छान होते.
छान होते ना? हो का?
हो.
शो, कसे होते गुलाबजाम? छान. हा, ज्यावेळेला तळत होते तेव्हाच नेऊन खाल्ले त्यांनी <laughs> दोघांनी, आणि मग ते पाकातले खाल्ले त्या दोघांनी. आणि आता काय करतायत ते इथं कचरा काढतायत दोघं जण मिळून. सूप तिकडे कचऱ्याचा बा.